एस सी डी झालं तर ते एस सी डी तीन महिने वगैरे होतं, तर ते कार पण होतं. मग मला ती इऑन गाडी इतकी आवडली होती, व्हाईट गाडी इऑनची दिसली ना की मला खूप वाटायचं असं. आणि मग पण मग तेव्हा मला तेच वाटतं की मी तेव्हा छोटीच गाडी कशाला बघितली, नाहीतर जर तेव्हाच मोठी गाडी बघितली असती तर आता भरपूर अजून इन्कम झालं असतं.
दुप्पट मिळाली असते.
म्हणजे कुठेतरी ना आपणच विचार करताना कमी करतो, जे विचार केला तर ते मिळालं.
कमी करतो.
म्हणजे ती तेवढं अडीच तीन लाख अगदी असं जाऊन तीन चार लाखाची गाडी घेऊन येता येईल तेवढे पैसे तर अकाउंटला आले. पण मग असं वाटतं की तेवढेच का असं आपण म्हणजे त्यामुळे एक कळलं की बाबा आपणच जेवढं तुम्ही याच्यामध्ये ड्रीम करता की बाबा मला हे पाहिजे की ते मिळतंय आपल्याला, राईट. आणि आता फॉरेनची गोष्ट म्हणजे काय काय झालं होतं, लग्नाच्या नंतर म्हणजे जवळजवळ एक चार पाच वर्षांनी नंतर यांच्या जे ऑफिस होतं ना, मल्टीनॅशनल होतं, आणि ते जवळजवळ सहा आठ वर्ष वगैरे आम्हाला दरवर्षी फिरायला न्यायचे. आणि अगदी म्हणजे एक तर असायचं बाहेर फिरणं आणि फाईव्ह स्टार हॉटेल्स वगैरे अगदी सगळं असं होतं. तर एक सा झालं म्हणजे एक अगदी मलेशिया, क्वालालंपूर वगैरे पण झालं होतं, अजून एक कलकत्ता वगैरे असं झालं. आणि मग नंतर कंपनी इतकी मोठी झाली की त्यांनी सांगितलं की बाबा आता कंपनी एवढी मोठी झालेली की आम्ही विथ स्पाऊस नाही नेऊ शकत, तुम्हाला पे देतो, म्हणजे पैसे जास्त पे होतात पण मग जाऊ नाही शकत. मी तेव्हा त्यांना म्हणलं होतं, तेव्हा मोदी केअर हा नव्हता कुठंच काही नाही, टोटल हाऊसवाईफ होते, पण म्हणलं की मी नेईन तुम्हाला, म्हणजे एवढं होतं.
बघितलं का?
आणि त्याच्यानंतर जवळजवळ दोन एक दोन वर्षांनी मी जॉईन झाले मोदी केअरला. आणि मग त्याच्यानंतर बघितलं की अरे फॉरेन टूर, पहिली फॉरेन टूर होती तर तेव्हा याची होती आपली पटाया, थायलंड पटाया.
थायलंडला पटाय.
तेव्हा पण मला आठवत आहे, मी पण म्हणजे अजून याच्यामध्ये नव्हते की आपण काय करावं, कोण कोण जाणार. मग मॅडमनी स्वतःचा हात एकीकडे उंच केला होता आणि एकीकडे माझा पण हात,
माने मॅडमनी.
आणि नंतर झालं हा ऑटोमॅटिक कसं झालं म्हणजे काय काय असं करून झालं.
अरे वा.
त्यामुळे एक आहे की जे आता म्हणतायत ना मॅडम की बाबा तुम्ही म्हणा आणि चला त्याच्यावर काम करा, तर ते खरंच आहे. म्हणजे आम्ही तेव्हा मग ठरवलं की, आणि मागचं पण याचं झालं श्रीलंकेचं जो होतं ना तेव्हा एक म्हणजे आर एन डी आहे, आर एन डीवरती एक्साइटमेंट असते, आता काय हे करताय म्हणजे काय येणार आहे काय येणार आहे. मग मी ठरवलं होतं की जे काही असेल ते अचीव करायचंच, जे ट्रिपचं सांगतील काय सांगतील.
हा.
आणि असं म्हणल्यावरती माझं श्रीलंका पण झालंच. आणि माझं श्रीलंका नाही जमले पण ते पैसे पण आहेत कडेला, जरी जायचं काय म्हणलं तर ते आहेत.
हम्म हम्म.
आणि आता गोव्याचं पण असंच झालंय, तर ते गोव्याचं तर एक महिना झाला आता क्वालिफाय होऊन, पण त्याच्या आधी पण म्हणजे जे काय आता येणार आहे येणार आहे आपलं चाललेलं असतं ना, तर म्हणलं ठीक आहे. फक्त आता मला कसं हिला पण एक तर आहे म्हणजे एक्झिक्युटिव्ह सिनियर डायरेक्टर तर होतं, एक्झिक्युटिव्ह पण व्हायचं आहे, पण हा आता यांच्याकडे मला ए सी डी होऊन जायचं आहे. ए सी डी काय पाच सहा महिने काय पुढचे पण महिने आणि प्लॅ याच्यावरती म्हणजे तो पुढचा डायरेक्टर तर मी नंतर बघेल, पण आता हे तर याच्यातनं मला न्यायचंय आणि हिलाच न्यायचंय, स्नेहललाच न्यायचंय असं.
हम्म. वा. अरे वा वा. छान छान.
आणि मग हिचे तर पाच म्हणजे आकडे.